नमस्कार मित्रांनो, आपण फ्लिपकार्टवरून फास्टॅग होल्डर हे आपण ऑर्डर केलं आहे आणि ते किती रुपयाला बसलेलं आहे आणि त्याचे अनबॉक्सिंग ते कसं आलेलं आहे, आपल्याला त्याची क्वालिटी कशी आहे, काय एकशे अठ्ठावीस रुपयाला आपल्याला बसलेलं आहे आणि खरंच हे घेणं गरजेचं आहे का आणि ते खूप युजफुल आहे का आणि त्याची जी प्रोडक्ट क्वालिटी आहे ती क्वालिटी खूप छान आहे का, हेच मी पुढं तुम्हाला सांगणार आहे. हे मी अगोदर ऑर्डर केलं होतं, आता ते मला मिळालेलं आहे आणि ते मी माझ्या गाड्याला गाडीला पण बसवलेलं आहे. तर तेव्हा तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुम्हाला पुढे भरपूर काही या फास्टॅगबद्दल माहिती होणार आहे. आता हे पाहू शकता, एकशे अठ्ठावीस रुपयाला आपल्याला हे मिळालेलं आहे. आता याची रेटिंग वगैरे पाहू शकता तुम्ही कसं प्रकारे आहे. आता सध्या एकशे पस्तीस रुपयाला हे फास्टॅग आहे. थ्री पॉईंट नाईन रेटिंग आहे, पन्नास जणांनी रेटिंग दिलेलं आहे गुडचं. परत तुम्हाला सांगतो, हे फ्लिपकार्ट अश्योर्ड आहे. फ्लिपकार्ट अश्योर्ड आहे म्हणजे हे चांगलं प्रोडक्ट आहे मित्रांनो. आणि रेटिंग पण पाहू शकता तीन पॉईंट नाईन आहे, पन्नास रेटिंग आहे. तेव्हा आपण हे ऑर्डर करू शकतो. आता जर तुमच्याकडं ॲक्सिस फ्लिपकार्टचा ॲक्सिस क्रेडिट कार्ड असेल तर तुम्हाला हे एकशे चौदा रुपयाला बसू शकतं आणि ही एक ऑफर तुम्हाला लागू होऊ शकते. Buy two item buy two item जर घेतले तर पंधरा रुपये मायनस होतील आणि हे तुमच्याकडे जर क्रेडिट कार्ड असेल फ्लिपकार्टचं तर त्याचे हे मायनस सहा रुपये असे एकशे चौदा रुपयाला हे प्रोडक्ट तुम्हाला मिळू शकेल मिळेल. आता हे पाहू शकता, भरपूर जणांनी रिव्ह्यू टाकला आहे की व्हेरी बॅड प्रोडक्ट असं तसं, पण हे प्रोडक्ट खरंच चांगलं आहे का कसं आहे हे तुम्हाला पुढे समजेल. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं Bhaucha Khel या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आता मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे तुम्ही, आपण फास्टॅग ऑर्डर केलं आहे म्हणून. आता हे फास्टॅग जर आपण काचेवर लावलं तर जेव्हा आपली काच तुटते तेव्हा ते फास्टॅग निघत नाही व्यवस्थित, तर ती काच आपल्याला कापूनच काढावं लागते. म्हणून आपण हे फ्लिपकार्टवरून हे ऑर्डर केलेलं आहे. याचं नाव आहे सी बी ट्रॅक. हे एक tag holder for car, tag sticker holder for car, FASTag holder sticker P R six हे मॉडेल नेम आहे याचं. हे आपण फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेलं आहे मित्रांनो. आणि याची प्राईस दाखवलेली आहे चारशे नव्याण्णव रुपये, म्हणजे पाचशे रुपये. पण आपल्याला हे इतकं महाग बसलेलं नाही. आपण ऑलरेडी याची अनबॉक्सिंग केलेली आहे. माझ्या एका मित्राला घ्यायचं होतं, तेव्हा तो म्हणे मला एकदा ओपन करून दाखव की कसं आहे ते, म्हणून मग मी त्याला दाखवलेलं आहे. आणि हे परत एकदा मी तुमच्यासाठी अनबॉक्सिंग करतोय. हे माझा ॲड्रेस पाहू शकता.
हे परत आता तुम्हाला दाखवतो. पॅकिंग इतकी चांगली नाही आहे, म्हणजे असं बॉक्स वगैरे वगैरे यायला पाहिजे होतं, कारण काचेचं मटेरियल आहे एकदम, पण ते एवढं नाही आलेलं व्यवस्थित, त्याची व्यवस्थित एवढी पॅकिंग नाही आलेली. हे पाहू शकता, हे बबल रॅपमध्ये रॅप करून दिलेलं आहे. हे होल्डर बरेचसे तुम्ही व्हिडिओ बघितले असतील यूट्यूबला, ते होल्डर दाखवलेलं आहे तिथे यूट्यूबवर. जर कोणी बघितलेलं नसेल तर तुम्ही इथे बघू शकता. हे त्याचं एक मॅन्युअल आहे, झेरॉक्सचं पेज आहे. कंपनीने कॉस्ट कटिंग केलेली आहे मित्रांनो, काय प्रॉब्लेम नाही. इकडे इंग्लिशमध्ये आहे आणि इकडून हिंदीमध्ये fastag होल्डर का उपयोग कैसे करें, इथे सगळी माहिती दिलेली आहे. तर मी हे तुम्हाला माझ्या गाडीवर पण लावून दाखवणार आहे मित्रांनो, पण तत्पूर्वी तुम्हाला मी अनबॉक्सिंग करून दाखवतो आणि तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता. जेव्हा तुमच्याकडे जर असं काही नसेल तर तुम्ही या इंस्ट्रक्शन पाहून तुम्ही तुमच्या काचेवर, गाडीच्या काचेवर fastag होल्डर लावू शकता. आता हे fastag होल्डर आहे मित्रांनो, इथून पण याला रॅपिंग केलेलं आहे आणि इकडून पण रॅपिंग आहे. तुम्हाला खोलून दाखवतो, मला एका हाताने खोलता येत नाही आहे, एका हाताने मी शूटिंग काढतोय, एका हाताने खोलण्याचा प्रकार प्रयत्न करतोय. खूप फिट्ट बसलेला आहे मित्रांनो ते, मी एकदा काढून दाखवतो तुम्हाला. हे पाहू शकता, हे काचे दोन्हीकडून याला टेप आहे एक प्रकारचं, हे काढायचं असतं दोन्ही साईडचं आणि याला fastag चिटकवायचा असतो. आणि याचं पण पाठीमागच्या बाजूचं काढून आणि समोरच्या बाजूचं स्टिकर काढून हे आपल्याला काचेला चिटकावं लागतं. हे असं असं चिटकावल्यानंतर याला fastag लावल्यानंतर असं हे जोडायचं असतं मित्रांनो. तर मित्रांनो हे तुम्हाला मी माझ्या गाडीला जेव्हा बसवील तेव्हा पण मी व्हिडिओ दाखवील तुम्हाला. आणि आता हे मला किती रुपयाला पडलं आहे ते मी तुम्हाला डायरेक्ट फ्लिपकार्टच्या वेबसाईटवर जाऊन दाखवतो आहे. हे पहा मित्रांनो, या प्रकारे दोन्ही बाजूनी टेप असतो, तो काढायचा आणि एका बाजूला fastag लावायचा असतं. मी तुमच्यासाठी ते काढून दाखवलं आहे. हे असं अगोदर असं असतं दोन्ही बाजूने काचेला, जेणेकरून ते प्रोटेक्ट असेल. याला फास्टॅग लावायचं आहे. आणि जे दुसरं मीडियम आहे ते ह्या प्रकारचं आहे. ह्या बाजूने हे काचेला चिटकवायचं असतं आणि ह्या बाजूने ते खालून मोकळं असणार आहे. हे आपलं असं काचेला चिटकवायचं आहे. असं चिटकू शकता किंवा या बाजूने असं चिटकू शकता काचेला आणि याच्यामध्ये बसतं ते. तर हे तुम्हाला हे काचेचं झाकून दाखवतो मी. इथून हे काचेला चिटकवणार आहे मित्रांनो असं. आणि मग हे असे काचेला हे चिटकवल्यानंतर याला फास्टॅग लावायचा आणि ते मग याच्यामध्ये असं खुपसून द्यायचा. ह्याच्यामध्ये याच्यामध्ये असा खुपसून द्यायचा मित्रांनो. असा फास्टॅग असा लावल्यानंतर आणि तो पुढून दिसेल. मी गाडीला लावायची प्रोसेस पण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी कृपया करून आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करत जा मित्रांनो. भरपूर जण लोक फक्त व्हिडिओ बघतात, सबस्क्राईब करत नाहीत. आणि व्हिडिओ पण शेअर करत जा, जेणेकरून तुमच्या मित्रांना, तुमच्या परिवाराला या व्हिडिओचा फायदा मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपण बघितलं त्याची अनबॉक्सिंग बघितली. आपण हे फास्टॅग होल्डर मागितलं आहे, तुम्ही अनबॉक्सिंग बघितली याची. आता हे आपल्याला फास्टॅग, हा फास्टॅग आपल्याला कसा चिटकवायचा आहे याच्यावर ते मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर पहिल्यांदा आपल्याला हे काढायचं आहे. एका बाजूचं हे काढल्यानंतर हे पण बाजूचं काढायचं आहे, पण तत्पूर्वी आपल्याला हा फास्टॅग याच्यावर चिटकवायचा आहे. हे क्लीन करून घ्यायचं आहे चांगल्या कपड्याने. त्याच्यानंतर हे जे आहे फास्टॅगच्या मागची बाजू हे काढायचे आहे, चिकटपट्टी. ही पट्टी काढल्यानंतर आपला जो फास्टॅग आहे तो याच्यावर चांगल्या प्रकारे चिटकवायचा आहे. हे पाहू शकता मित्रांनो, या पद्धतीने हा फास्टॅग चिटकवायचा आहे. त्यानंतर ही पट्टी काढायची आहे. आता बघा आपला फास्टॅग याला चिटकलेला आहे. हं, पाहू शकता तुम्ही, याला फास्टॅग चिटकलेला आहे. आपण हे दोन रिमूव्ह केलेलं आहे आणि फास्टॅगचं एक ही पट्टी काढलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा आता आपल्याला याच्यामध्ये आता असा जाणार आहे आणि हे आपल्याला असं काचेला चिटकवायचं आहे. आणि याच्या मागचं पण आपण काढून घेऊयात.
हे पाहू शकता, त्याच्या मागचं रबर काढलेलं, आता फक्त हे राहिलेलं आहे. आता हे आपल्याला असं काचेला चिटकवायचं आहे.
Table.
Okay, चालेल चालेल मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा. आणि आता हे आपण काचेलाच आता गाडीला चिटकवणार आहेत आणि मग हा कसा चिटकवायचा हे आता पुढं दाखवणार आहे. आता आपण आपल्या टाटा नॅनोकडे जाऊयात. गाडीचा नंबर हा आपला यांनी इथं टाकून दिलेला आहे मार्करने, तुम्हाला दिसतोय कसा नक्कीच सांगा. एम एच चौदा ई वाय चौतीस सत्तेचाळीस हा माझ्या गाडीचा नंबर आहे, हा त्यांनी टाकून दिलेला आहे. I C I C आयचं फास्टॅग आहे. हे फास्टॅग कसं आलं, आपण कसं ऑर्डर केलं याबाबत आपण व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकल. हा फास्टॅग कसा ऑर्डर करायचा आणि हा मी फास्टॅग ॲमेझॉन ॲमेझॉन पेवरून ऑर्डर केलेला आहे. ॲमेझॉनचं जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यावरून मी ऑर्डर केलेला आहे मित्रांनो. आणि तो ऑर्डर कसा करायचा त्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि हे कुठून मागितलेलं आहे फास्टॅग होल्डर याचा पण व्हिडिओ मी अगोदर टाकलेला आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, खूप वेळ काढून व्हिडिओ काढावा लागतो. तर तुम्ही नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण आपल्या टाटा नॅनोकडे जाऊ आणि हे फास्टॅग होल्डर तिथे चिटकू आणि मग तुम्हाला दाखवू. चालतं
मित्रांनो, हे आपलं फास्टॅग होल्डर आहे, तुम्ही बघितलंय, ते आपल्याला ह्या बाजूला इथं चिटकवायचं आहे, बरोबर. अगोदर इथली काच चांगल्या कपड्याने क्लीन करून घ्यायची. अगोदर इथं फास्टॅग होता, इथं अगोदर जुना फास्टॅग होता. आपण हे सेकंड हँड गाडी घेतलेली आहे, त्या मालकाने तो काढून टाकलेला आहे आणि तो आपण काच तिथं खूप चांगली क्लीन केलेली आहे. आणि हा जो फास्ट हा असं लावायचा आहे जेणेकरून हे बाजू इकडं राहील, असा फास्टॅग आपला इथे बसला पाहिजे या बाजूला. म्हणून आपल्याला काय करायचं, हे इथं असं चिटकवायचं आहे. तर आपण काय करूया, त्याच्यावरला टेप काढूयात अगोदर. असा टेप निघतोय बघा याच्यावरला,
Nine, तीन.
हे बघा खूप चिकट आहे मित्रांनो, हे हल्लात काढा, असा टेप काढायचा आणि आता हा इथं चिटकवायचा आहे, बरोबर. तुम्ही कॅमेरामॅनला मी सांगल त्यांनी व्यवस्थित दाखवा म्हणून आपल्या सबस्क्राईब लोकांना.
हे असं आपण इथं आता एकदम फिट्ट केलेलं आहे, पाहू शकता. एकदम चांगल्या प्रकारे हे होल्डर आपण लावलेलं आहे. Fastag Holder या नाव आहे याचं आणि याची लिंक वगैरे कुठून घ्यायचं काय आपण सगळं आपल्या चॅनलला टाकलेलं आहे. आता जो हा फास्टॅग आहे, हा जो फास्टॅग आहे हा आपल्याला आता तिथे लावायचा आहे. आता हा कसा लावणार आपण तुम्हाला सांगतो. आता हे फास्टॅग असा याच्यात खुपसून द्यायचा आहे. हे पाहू शकता, या प्रकारे हा फास्टॅग लावायचा आहे. दिसतोय का तुम्हाला फास्टॅग? तर मित्रांनो, असे व्हिडिओ काढायला खूप वेळ द्यावा लागतो, तर कृपया करून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. असा फास्टॅग लावलेला आहे. मी एकदा गाडीच्या समोरून तुम्हाला दाखवतोय की आपलं कसं दिसणार आहे. मागून गाड्या येतात, ते जरा सावधानी घेऊ. आपण नाशिक रोडला आहे, नाशिक हायवेवर आपण थांबलेलो आहोत. समोरच्या बाजूला कसा दिसतोय हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो एकदा. हे बघा, समोरच्या बाजूला असा फास्टॅग दिसणार आहे. हा समोरच्या बाजूला असा फास्टॅग दिसणार आहे. ही आपली टाटा नॅनो आहे मित्रांनो. हा फास्टॅग असा दिसणार आहे समोरच्या बाजूस. चालतंय, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त. जय हिंद, जय महाराष्ट्र.